करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. गिरजा शारजा आल्या दोघी बहिणी, गिरजा शारजा आल्या दोघी बहिणी. गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. सडा रांगोळी करुनी दारात, सडा रांगोळी करुनी दारात. तिची पूजा ग करूया थाटात, तिची पूजा ग करूया थाटात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. हिरवा शालू ग शोभतो अंगात, हिरवा शालू ग शोभतो अंगात. कसा गुलाल शोभतो भांगात, कसा गुलाल शोभतो भांगात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. नैवेद्य केला पुरणपोळीचा, नैवेद्य केला पुरणपोळीचा. तिला वाढू ग केळीच्या पानात, तिला वाढू ग केळीच्या पानात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. लख लख प्रकाश पडला घरात, लख लख प्रकाश पडला घरात. गौरी लक्ष्मीचा घ्या आशीर्वाद, गौरी लक्ष्मीचा घ्या आशीर्वाद. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात.